VaishnaviHagawne प्रकरणासंदर्भात पिंपरी चिंचवड पोलिसांनी सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अटक केली आहे. 7 दिवस फरार राहिल्यानंतर त्यांना स्वारगेट येथून अटक करण्यात आली आहे. शवविच्छेदन अहवालानुसार वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्यानं झाल्याचं आता स्पष्ट झालंय. पुण्यातील प्रसिद्ध ससून रुग्णालयामध्ये वैष्णवीचं शवविच्छेदन झालं असून डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर टाटिया यांनी दिलेल्या अहवालामध्ये आता उघड झालंय. अधिक तपासणीसाठी अंतर्गत अवयव आणि इतर नमुने राखून ठेवण्यात आले आहेत. वैष्णवीच्या शरीरावरती अनेक जखमा आढळल्या होत्या. ही खळबळजनक माहिती समोर आल्यानंतर सखोल चौकशीची मागणी तिच्या कुटुंबियांनी केली आहे. दरम्यान वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं 9 महिन्यांचं बाळ तिच्या सासऱ्याच्यांनी लपून ठेवलं होतं. तथापि बाळाच्या कमरेवरती एक गाठ असून वैष्णवीच्या कुटुंबाला असा संशय आहे की मुलाला झोपेचं इंजेक्शन देण्यात आलं असावं. ससून रुग्णालयाने दिलेला रिपोर्ट आल्यानंतर ही आत्महत्या आहे की हत्या असा प्रश्न निर्माण झालाय. पोलिसांनी हत्येच्या दिशेने तपास करावा अशी मागणी वैष्णवीच्या कुटुंबियांनी केली आहे. वैष्णवीच्या पालकांनी तिच्या सासरच्या लोकांविरुद्ध हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप करत तक्रार दाखल केली होती. 7 दिवसांपासून पोलीस राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील यांचा शोध घेत होते. माहितीनुसार एका हॉटेलमधील CCTV फुटेजमध्ये पोलिसांना राजेंद्र हगवणे कुठे आहे याबद्दल माहिती मिळाली. व्हिडिओमध्ये आरोपी राजेंद्र आणि त्याचे काही मित्र हॉटेलमध्ये जेवताना दिसत आले. या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यभर संताप व्यक्त केला जातोय आणि पोलिसांनी वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलण्याचं आश्वासन दिलंय आणि यामुळे या प्रकरणाला आता एक नवीन वळण मिळालंय. एकूणच काय, वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालानुसार आता वैष्णवीचा मृत्यू ही आत्महत्या नसून हत्येच्या दिशेने झाल्याचं आता उघड झालंय. त्यामुळे या प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दिलेल्या शब्दानुसार आता ह्या प्रकरणामध्ये वैष्णवीला कसा न्याय मिळतो हे बघणं आता संपूर्ण महाराष्ट्राला थरारक असणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.